तो चोर आपली सगळी दुःख चोरून येतो त्या चोराचं नाव सद्गुरु संत बाळू मामाला दिसत त्याला साधू भावला पंढरीचा चोर बाधून पंढरीचा चोर चोर होता दरोडे एकवीस साथी दारोडती त्याला किती होती त्यांची चोराला क्वालिटी होती पूर्वी आता काही चोरतात परवा माझ्या चपल्या चोरीला गेल्या तो <laughs> आणि एक जण मला भेटून म्हटलं असू द्या साडेसाती जातही जात नाही साडे तीन साडे थांब लागतं जातं तुझी मग कळत तुला <laughs> सोडायला क्वालिटी नाही आमच्या वस्तीचं कुत्र चोरून मिलं एक जणांना चोरी <laughs> होऊ नये म्हणून कुत्र आणलं आणि कुत्र चोरून मिळेल काही चोरी करतात तळ <laughs> बर पाहिलं बरोबर आज काय किलोमीटर लांब थांबला कोण बोल बाळगतो असं नजर ठेव जुना कामाने तेव्हा काय असं आलोचन आहेत काय तेव्हा काय कांबळींचा मंडप होता नालोचन लावायला तुतऱ्या लावायला असा सुंदर मंडप द्यायला कंसाचा मंडप आणि तिथं सत गुरु संत बाळ बाजूवरती बसले दूर दूरवरून पाहिलं वागडीनं तळ बसला चोरी करायचं उद्देशानं कुठे आला मेंढ्या चोरायच्या म्हणजे अजून धान्य चोरायचं काही माणसं स्वयंपाक बनवू लागत होते माय मावल्या मदत करत होत्या भजन सुरू होत तेव्हा काय कीर्तन नव्हतं कीर्तन करत नव्हते ना तेव्हा आता लगेच फोन केला की येतात तेव्हा कीर्तन करत नव्हते त्यामुळे भजन सुरू होत आणि चांगलं चाललं भजन त्या दोघांचा एक जण बोलून आले दहा टाकायचे बरं का चला अर्ध्या किलोमीटर वरून पाहतो चु दिसत होत असा तळ दिसत होता मंडप दिसत होता मंडारा सुरू होता लोकांची वरदळ ऐकायला होती बोल्या म्हणत होत्या सुंदर माझे जाते गे जात माहिती आताच्या कुलीना जर ना जाते व जाऊन बस ती वर चढून बसायला बसती काय कि काय बांगड्या निघून गेल्या अनगुन धुवून घ्यायचं पैस निघून गेल अनुभव माझ्या <laughs> तायानो माझ्या बहिण्यानो धनगराच्या पुरीनी माळ्याच्या पुरीनी मराठ्याच्या पुरीनी गुंगराची पाया अंदाज आपण रागील माझा तुम्हाला नाचणाऱ्या पाटलांचा महाराष्ट्र नाही आपला भारताच्या राष्ट्रपती होणाऱ्या रा प्रतिभाई पाटलांचा महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या मातीनं महाराष्ट्राला तीन गोष्टी दिल्या एक मातृत्व दिलं कर्तृत्व दिलं आणि नेतृत्व दिलं मातृत्व वासावं मासाहेब जिजाऊ सारखं कर्तृत्व वासावं सावित्रीबाई फुले सारखं आणि नेतृत्व असावं रणिरागिनी महाराष्ट्राच्या माफीला दिले काय चालला जमाना काय रेजिस्टार करेल पुरी आपल्या रेजिस्टार साधा टिकी जरी असताना पुरी तरी त्यावर दोन हजार फॉलोअर्स असतात त्या पुरीनं पोस्ट जरी केली ना दहा हजार फॉलोर्स आमचा फॉलो सुद्धा कोण करत नाही पन्नास ला नसतील

कप घर गर कुठली ना टाकून देतात कपाचा दांडा जरी तरी मी सदा होतो